नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील turiche ताजे बाजारभाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत, चला तर सविस्तर बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील सौदापट्टी आहे. तूर विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे राहुल आणि तुरीला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7220 रुपये. तारीख आहे 5/2/2025 या तारखेची हे पावती आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे हिंगोली, जात आहे गज्जर, आवक आलेली 400 क्विंटलची. किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7150 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6825 रुपये. बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 2600 क्विंटलची. किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7063 रुपये. बाजार समिती हिंगणघाट, जात आहे लाल, आवक आलेली 2663 क्विंटलची. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7430 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6400 रुपये. बाजार समिती मेहकर, जात आहे लाल, आवक आलेली 570 क्विंटलची. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7225 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील turiche bajar bhav. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.